नमस्कार मंडळी, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठी अनालिसिस, त्याचबरोबर काही स्टॉकचा अनालिसिस. रिअली सॉरी, खूप दिवस झाले अनालिसिसची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचली नाही, पण आतापासून नियमित व्हिडिओज डेली अनालिसिसच्या, त्याचबरोबर नवीन काही गोष्टी आपण स्टार्ट करतोय त्याच्या व्हिडिओ सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, हे लक्षात घ्या. सो तुम्हाला सपोर्ट, तुमच्याकडून एक सपोर्टची अपेक्षा आहे, तर सपोर्ट करत राहा. ठीक आहे, सुरू करूया मार्केट अनालिसिस. पुढच्या स्लाइडवरती जातोय आपण, बघतोय इंडेक्स अनालिसिस. पहिला बघतोय निफ्टी आणि त्याच्यानंतर बघतोय बँक निफ्टी. ठीक आहे, आपण थेट जाऊया क्रोमवरती आणि इथे ट्रेडिंग व्ह्यूच्या प्लॅटफॉर्मवरती निफ्टीचा जो स्पॉटचा चार्ट आहे आपण उघडून ठेवलेला आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, क्लिअर कट आपल्याला बघायला मिळते मार्केट जे आहे बघा, ही एक चांगली आता करंट मध्ये डेली टाइम फ्रेम वरती एक बुलिश पॅटर्न बनवताना बघायला मिळतं मार्केट. आता कोणता बुलिश पॅटर्न आहे जर तुम्हाला माहित असेल, जर तुम्ही आपले इझी कोर्स जॉईन केला असाल, इव्हन फ्री कोर्सचा जरी व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजत असेल कोणता बुलिश पॅटर्न आहे. त्याचबरोबर मार्केटने इथे आता सेलिंग आपल्याला दिली होती, बरोबर, खूप दिवस थोडाफार एक सेलिंग मध्ये मार्केट होतो आणि सेलिंग नंतर काय झालं जवळपास बघा बॉटमला एक जवळपास इनडिसिजन ग्रेट कॅन्डल्स आहे. आता ही कॅन्डलची टाईप कोणती तेही तुम्ही सांगू शकता. एक चांगला रिव्हर्सल पॅटर्न आहे हा, आणि त्या कॅन्डलचा हाय तोडल्यावरती मार्केट आपण वरच्या दिशेने थोडक्यात काय थोडाफार रिव्हर्स मोड मोडमध्ये मार्केट आपल्याला बघायला मिळतंय, हे लक्षात घ्या. ओके, त्यानंतर आता तुम्ही बघू शकता वीकली साठी म्हणजे जवळपास पुढे ह्या आठवड्याचा जर विचार केला तर सर्वात महत्वाचं म्हणजे ही कॅन्डल लक्षात घ्या. जवळपास कोणती, ही जी रिव्हर्सल कॅन्डल बनली आपल्याला, ही ह्याचा लो महत्वाचा आहे कारण हा एक लो आहे. त्याच्यानंतर जवळपास काय आता आपण लगेच बाईंगचा विचार करू शकत नाही, कारण का सर्वात आधी ही जी एक चांगला बुलिश पॅटर्न बनवलाय ह्याचा हाय तोडणं गरजेचं आहे. म्हणजे जवळपास ह्या आठवड्यात मार्केटने जर बावीस हजार दोनशे ची लेवल तोडली, याच्यावरती मार्केट होल्ड केलं तरच आपण बाय करायचा विचार तिथे करू शकतो, लक्षात घ्या. अन्यथा जर मार्केटने या आठवड्यात ही लेवल तोडून जवळपास बावीस हजार आठशे चौऱ्याहत्तर जवळपास एकवीस नऊशेच्या खाली मार्केट परत टिकण्यात यशस्वी राहिलं, म्हणजे जवळपास काय इथे एक दोन तीन दिवस मार्केट बावीस हजारच्या रेंजच्या आसपास जवळपास बायर्स अँड सेलर्सची झटापट होत होती. आता सुद्धा तेच बघायला मिळते का? जर ही लेवल तोडली तर परत एकदा मार्केट खाली येईल आणि मग इथे निगेटिव्ह पॅटर्न बनेल. कोणता बघायला मिळू शकतो बघा, एक जवळपास डबल टॉप बघायला मिळू शकतो, मग जवळपास हा एक हाय, हा एक हाय बघायला मिळू शकतो. ठीक आहे, जवळपास काय डबल रिजेक्शन इथे बघायला मिळू शकतं आणि इथून मार्केट जे आहे इथून काय एक डबल रिजेक्शन मार्केट काय एक इथे सेलिंग मोड मध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो खालच्या ॲक्शन, हे लक्षात असू. या आठवड्याचा संकल्प म्हणजे ह्या आठवड्यात कसा ट्रेड होतो होऊ शकतो हे बघा. आणि मेन म्हणजे मार्केट अनालिसिसची व्हिडिओज तुम्हाला पूर्ण व्यवस्थित असं बघायला मिळत नसेल किंवा जमत नसेल तर वन पॉईंट फाईव्ह एक्स मध्ये बघा, सेटिंग्स मध्ये ज्या युट्यूबच्या प्लेबॅक स्पीड जो आहे तो नॉर्मल वरून वन पॉईंट फाईव्ह एक्स करा, तिथून तुम्ही व्यवस्थितरित्या थोडक्यात काय फास्टली तुम्ही बघू शकता, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर इथून थेट आपण जाऊया कुठे, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती. आता पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती आल्यानंतर क्लिअर कट बघायला मिळा बघायला मिळते आपल्याला मार्केट जे आहे काय झालं बघा, ह्या जी जी रेंज आहे ह्या रेंजच्या आसपास आधी सुद्धा रिजेक्शन घेतला होता मार्केटने, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आणि आता मार्केट त्याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय इथे.
हे लक्षात घ्या. पण सर्वात आधी काय करायचं आहे, आपण जेव्हा इंट्राडेचा विचार करतो तेव्हा लक्षात घ्या आपल्याला त्या एका दिवसाच्या कॅन्डलमध्ये ट्रेड चालला आहे तो ट्रेड आपल्याला महत्वाचा असतो, शॉर्ट टर्म आपल्याला महत्वाचा असतो, लक्षात असू द्या. लॉंग टर्म मध्ये काय चाललंय याच्याशी त्याचं काही लेणं देणं नसतं, हे लक्षात. आता इथे बघा एक हाय आणि हा लो हा मार्क करून घेऊया. जवळपास काय क्लोज जी आहे जवळपास बघा इथेच आहे, म्हणजे जवळपास एक स्विंग हाय बनवला आणि ह्या रेंजच्या आसपास इथे जवळपास क्लोज दिलेली आहे. एक गॅप डाऊन ओपन होऊन एक चांगली मोमेंटम आपल्याला बघायला मिळाली. ओके, त्याचबरोबर ही जी रेंज आहे ह्या रेंजच्या आसपास जवळपास काय खालच्या दिशेने जर म्हटला तर लक्षात घ्या इथे सुद्धा एक पॅटर्न असा बघ-, एक ब-, बनताना बघायला मिळतोय. इथून सुद्धा एक जवळपास खालच्या दिशेने सपोर्ट किंवा मार्केट वर जाण्याचा प्रयत्न करत होता. सेलिंग झाल्यानंतर परत इथून वरच्या दिशेने एक जवळपास होल्ड करण्याचा प्रयत्न करता, परत सेलिंग आली, परत होल्ड, जवळपास काय एकदा दोनदा तीनदा जवळपास आणि हे चारदा, म्हणजे जवळपास चार वेळा मार्केट खालच्या दिशेने रिजेक्शन घेते. म्हणजे जवळपास जवळपास काय विषय होतो, ह्या एक लेवल जी आहे ही एक जवळपास काय एक चांगली रिजेक्शन झोन आहे आणि ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. कोणती प-, पण पॉझिटिव्ह गोष्ट जरी असली तर मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे. मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे. कोणते बावीस हजार दोनशे म्हणजे जवळपास काय कालचा जो हा आहे जवळपास कोणता हा जो आहे ह्याच्यावरती कुठेतरी मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे, हे लक्षात असू. ठीक आहे, जर मार्केट ह्याच्यावरती होल्ड केलं तर एक चांगली मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकते. आता बघा मोमेंटम कुठे बघायला मिळू शकते, चांगली मोमेंटम म्हटलं तर पहिली लेवल ही एक बावीस दोनशेची, त्याच्यावरती मार्केट होल्ड केलं तर ही एक लेवल बघायला मिळू शकते आणि त्याच्यावरती होल्ड केलं तर ही, आणि त्याच्यावरती टिकलं मार्केट तर ही. हे बाईंगच्या दृष्टिकोनातून हे तीन टार्गेट्स आपल्याला बॅक टू बॅक बघायला मिळू शकतात, लक्षात. पण मार्केट होल्ड करण्यावरती अयशस्वी राहिलं आणि इथून मार्केट खाली सेलिंग तर लगेच सेल करू शकतो का? ऑनेस्टली येस, जर साईडवेज ओपन होऊन मार्केट खाली आलं तर लगेच सेल करण्याचा प्रयत्न आपण करू शकतो. हे टार्गेट पहिलं की आणि त्याच्या खालचं हे टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं, लक्षात. आता ही छोटी मोठी लेवल्स आहेत ही सुद्धा तुम्ही एक थोडीफार एक ऍड करण्याचा प्रयत्न छोटीशी करू शकता, हे लक्षात. ओके, त्याचबरोबर थोडीफार, अ, ट्रेंड लाईन जी आहे ही आपण ऍड करून घेऊया. ट्रेंड लाईन आपली अशी असणार आहे, ती म्हणजे पॉझिटिव्ह. ओके, त्याचबरोबर आता क्लिअर कट बघा मार्केट जे आहे या रेंजमध्ये ओपन झालं, ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे. बावीस दोनशे ते डेफिनेटली बावीस हजार ऐंशी लेवल आपण पकडूयाच, ही नो ट्रेडिंग झोन आहे. पण ह्याच्यामध्ये जर ट्रेड करायचं असेल तर तुम्हाला काय मग साईडवेज राहिलं तर जवळपास एक पाच मिनिटाच्या किंवा तीन मिनिटाच्या दोन मिनिटाच्या थोडक्यात काय स्मॉल टाइम फ्रेम वरती जाऊ एक स्कॅल्पिंग ट्रेड करावं लागेल इथे, हे लक्षात. पण गॅप अप झाला आणि एकवीस बावीस हजार दोनशेच्या वरती निफ्टी टिकलं तर बिंदास बाय करा. एक चांगली पॉझिटिव्ह कॅन्डल बनली तर बिंदास बावीस हजार दोनशे पन्नास, बावीस तीनशे, बावीस तीनशे पन्नास, बावीस चारशे मध्ये थोडक्यात एक चांगली मुवमेंट जी आहे ही वरच्या दिशेने आपल्याला बघायला मिळू शकते. इथून मार्केट खाली आल्यानंतर जवळपास ही जी रेंज आहे ह्याच्या खाली साईडवेज ओपन होऊन म्हणजे जवळपास ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झाला, इथून जर खाली येत असेल ह्याच्या खाली सेल करायचंय किंवा पुट बाय करू शकता. टार्गेट बावीस हजारचं घेण्याचा प्रयत्न करा, कारण ही लेवल एक चांगली सपोर्ट म्हणून आता बघायला मिळते. पण सुरुवातीला ओपन होऊन लगेच सेलिंग आली तर बावीस दोनशे खाली टिकताच सेल करा, कारण ही रेंज जी आहे बावीस हजार त्या लेवलच्या आसपास इथे सुद्धा मारामार झाली होती, इथे सुद्धा तेच होण्याचं एक शक्यता आहे जेव्हा परत मार्केट ह्या रेंजच्या आसपास आलं तर लक्षात.
सिम्पल निफ्टीचा अनालिसिस तुम्हाला समजलाय का? समजलं असेल तर आपण थेट उडी मारूया आता निफ्टीवरून कुठे, लाडक्या बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा जर विचार केला तर याच्या आधी पण मी या लेवल रेंज काढून या रेंजमध्ये बँक निफ्टी ट्रेड होते हे लक्षात घ्या. आता इथे कसं टॉप टू बॉटम अनालिसिस करूया. ठीक आहे, टॉप टू बॉटम. आता आपण वीकली टाइम फ्रेम वरती आपल्याला क्लिअरली बघायला मिळते निफ्टी बँकला ही जी कॅन्डल आहे एक चांगली पॉझिटिव्ह कॅन्डल बनलेली आहे, हे लक्षात घ्या. वीकली वरती बघायला मिळते पॉझिटिव्ह कॅन्डल आहे. जवळपास या आठवड्यात सत्तेचाळीस हजारच्या वरती बँक निफ्टी टिकली तर परत मार्केट जे आहे सत्तेचाळीस पाचशे ते डेफिनेटली तुम्हाला मार्केट एक अठ्ठेचाळीस हजार पर्यंत बघायला मिळू शकतो. पण जर मार्केट इथून विरुद्ध दिशेने खाली आलं तर लक्षात घ्या सेलिंग रेंज जी आहे की ती सेहेचाळीस तीनशेच्या खाली कुठेतरी होल्ड केलं तर परत मार्केट एकदा तुम्हाला खालच्या दिशेने बघायला मिळू शकतं. आणि जर या आठवड्याची म्हणजे जवळपास पंचेचाळीस हजार आठशे किंवा सेहेचाळीस हजारची लेवल तोडून ह्या आठवड्यात मार्केट खाली गेलं तर लक्षात घ्या मित्रांनो आपल्याला सेलिंग जी आहे ती चांगली बघायला मिळू शकते. जवळपास काय एक निगेटिव्ह पॅटर्न बनताना आपल्याला वीकली टाइम फ्रेम वरती बघायला मिळू शकतो आणि मार्केट अजून खाली जवळपास पंचेचाळीस हजार म्हणजे पुढच्या आठवड्यात म्हणजे येत्या काही दिवसात पंचेचाळीस हजार किंवा त्याच्या खाली चव्वेचाळीस आठशे पन्नास पर्यंत सुद्धा बघायला मिळू शकतो. पण पॉझिटिव्हिटीचा विचार केला तर मार्केट सत्तेचाळीस हजारच्या वरती जर होल्ड करत असेल तर पहिलं टार्गेट आपल्याला ह्या आठवड्यात जे आहे सत्तेचाळीस हजारच्या वरती टिकलं तर अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस पाचशे ते अठ्ठेचाळीस हजार हे रेंज आहे. जवळपास काय परत मार्केट त्या मोठ्या लेवल म्हणजे ऑल टाइम हाय पर्यंत बघायला मिळू शकते कोण, निफ्टी बँक, हे लक्षात. ओके, त्याचबरोबर आता जर विचार केला तर क्लिअर करा. आता इथे काय इंडिकेटर्स आपण ऍड करूया का, डेफिनेटली करूया. इथे ईएमए जे आहे मुव्हिंग ॲव्हरेज एक्सपोनेन्शियल, सॉरी हे चुकीचं झालं, हे दोन ऍड करू, जस्ट अ सेकंड, हे काढून टाकूया. ठीक आहे, ईएमए हे दोन ऍड करू. ओके, हे ऍड केल्यानंतर आपल्याला जवळपास या ईएमए मध्ये डेली टाइम फ्रेम वरती आपला मेन ईएमए फिफ्टी जो आपला लाडका आहे आणि इथे जो आहे फिफ्टीच्या बाजूला जो आपला मेन जो आहे इथे आपण थर्टी वापरूया. हा ईएमए सुद्धा एक चांगला आहे थर्टी मुव्हिंग. आता इथे आपल्याला एक बघायला मिळतंय थर्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास बघा मार्केटने ते जवळपास क्रॉस ओव्हर केलेला आहे. मग जवळपास इथे सुद्धा जवळच्या जवळपास काय इथे सेलिंग आली होती. ठीक आहे, मार्केट इथे क्रॉस ओव्हर केला, पण त्याच्यानंतर परत एकदा क्रॉस ओव्हर केला, मार्केट वरच्या गेला. आणि त्यानंतर बघा हे जे दोन मुव्हिंग ॲव्हरेज आहेत ह्याचा कसं सब ह्याच्या आसपास आलं, सपोर्ट घेतला, परत बाउन्स झाला. आता इथे सुद्धा तेच झालंय, इथे सुद्धा तेच झालं. इथे बघा इथे एक जवळपास एक दोन तीन चार चार दिवसच्या कॅन्डल जर तुम्ही बघितलात इथे कसं इनडिसिजन कॅन्डल्सच जमले बनतात. मग जवळपास काय ओपन इथे कुठेतरी होते, ठीक आहे, तेजी आली मंदी आली परत ह्या लाईनच्या आसपास क्लोज, ओपन इथे कुठेतरी होते, तेजी आली मंदी आली परत इथे क्लोज. ठीक आहे, इथे सुद्धा तेच चाललंय. इथे सेलिंग येऊन सुद्धा परत एकदा इथे एक आवळलं जाते, म्हणजे खेचलं जाते वरच्या जवळपास काय इथे सुद्धा तेच झालं, जवळपास काय इनडिसिजन. आणि त्याच्यानंतर डिसिजन मेक करण्याचा प्रयत्न झाला तो म्हणजे हा इथे म्हणजे जवळपास ह्या जी कॅन्डल आहे या कॅन्डलच्या हायच्या वरती होल्ड करून डिसिजन एक बनवण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर काय झालं, ही पुढची कॅन्डल बघा ह्याच कॅन्डलच्या आतमध्ये ही पुढची कॅन्डल बनलेली आहे. आता हा एक आपला मेन कोर्स साठीचा सेटअप आहे. कोणता सेटअप आहे तुम्ही सांगू शकता, बेस्ट सेटअप आहे, पॉवरफुल सेटअप आहे. पेड कोर्स असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. ठीक आहे, बघा बनतोय की नाही तो एक स्ट्रॅटेजी. ठीक आहे, हाय तुटला म्हणजे जवळपास काय करंट मध्ये इंट्राडे साठीचा लेवल्स, आता हे सगळे ईएमए जे आहेत याच्यामधला हा एक ईएमए काढून टाकूया आणि फिफ्टी ईएमए की मुव्हिंग एव्हरेज तेवढा ठेवूया, त्याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय फिफ्टी ईएमएच्या वरती. हा फिफ्टीच आहे ना, बघा बरं, फिफ्टी ईएमएच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय का? डेफिनेटली येस, म्हणजे ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आता काय करायचंय, हाय जे आहे म्हणजे जवळपास काय कन्सल्टेशन फेज मध्ये आधीच्याच कॅन्डलच्या हाय आणि लो मध्ये एक टिकतोय, मग हाय आणि लो आधीच्याच कॅन्डलचा आपण मार्क करूया. जस्ट सेकंड, आपण इथे ऑन करूया आणि व्यवस्थित ॲक्युरेट करूया. ओके, चला तासभराच्या टाइम फ्रेम वरती एका तासावरती आल्यावरती काय बघायला मिळते बघा. एका तासावरती आल्यानंतर इथे एक पॉझिटिव्ह गोष्ट बघायला मिळते. ठीक आहे, हा सुद्धा एक करंटली पॅटर्न बघायला मिळतोय. सेलिंग झाल्यानंतर मार्केट इथे होल्ड करते, एक चांगला राऊंड बनवायचा प्रयत्न करतोय आणि ह्या चॅनलमध्ये होल्ड करतोय, हे लक्षात. ठीक आहे, आता हा कोणता पॅटर्न बनतोय तोही सांगा पेड कोर्स सदस्यांनी. ठीक आहे, आता बघा एक पॉझिटिव्हिटी अशी आहे, मार्केट जर ह्याच्यावरती होल्ड केलं सेहेचाळीस हजार नऊशे म्हणजे जवळपास आपण सत्तेचाळीस हजारचे मगाशी ज्या लेवल्स मी सांगितले होते वीकली वरती, चांगली बीस्ट मोमेंटम बघायला मिळू शकते, पॉवरफुल मुवमेंट बघायला मिळू शकते, हे लक्षात. ठीक आहे, त्याचबरोबर एक पॉझिटिव्हिटी अशी आहे फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती सुद्धा हा होल्ड करतोय. त्यानंतर फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज एवढा चांगला मुव्हिंग ॲव्हरेज आहे, जेव्हा जेव्हा मार्केटने ती लेवल तोडले तेव्हा त्या मार्केटने मुवमेंट दिली आणि फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती जेव्हा जेव्हा मार्केट होल्ड केले तेव्हा तेव्हा आपल्याला चांगली तेजीची मुवमेंट भेटली, हे लक्षात. ठीक आहे, त्याचबरोबर आता मार्केट रेंजमध्ये आहे, ही जी आहे ट्रेंड, हा जो ट्रेंड आहे जवळपास कोणता ट्रेंड होता बघा, हा जो निगेटिव्ह ट्रेंड आहे बघा, हा हा ट्रेंड आपला संपला आणि ह्याच्यावरती मार्केट होल्ड करून इथून वर जाण्याचा प्रयत्न करतोय, हे लक्षात घ्या. ही मुवमेंट आपल्याला एक्सपेक्टेड आहे, पण हा फेल झाला हा ब्रेकआउट तर मार्केट परत आपल्याला ही लेवल सेहेचाळीस सहाशेच्या खाली टिकलं तर समजायचा हा ब्रेकआउट फेल होतोय, मार्केट आता परत आपल्याला सेलिंग रुटीन जो आहे म्हणजे ह्या ज्या ट्रेंडमध्ये परत मार्केट परत पाठी येतोय हे आपल्याला बघायला मिळू शकतं, हे लक्षात. ओके, समजतंय मला की काय सांगायचंय. त्याचबरोबर आता आवरली वरती आलोय तर आल्यास तर चार पाच लाईन्स काढून घेऊया बघा. अ, जर लक्षात घ्या आवरली वरती एक मोठा स्विंग आहे, हा आहे जवळपास कोणता सत्तेचाळीस दोनशे पन्नासच्या आसपास हा मोठा रिजेक्शन आहे आणि त्याच्यावरचा लेवल ही आहे. थोडाफार याचा कलर चेंज करून ऍड करूया का, कारण जेणेकरून आपल्याला समजेल बाबा हा आपण मोठ्या रिजेक्शन झोनच्या आसपास आहे, लक्षात. मार्केट इथून खाली आल्यानंतर जर पकडलं तर ही एक लेवल महत्वाची पडते जिथे मार्केटने सपोर्ट घेतला सेहेचाळीस दोनशे. आता बघा इथून मार्केट इथपर्यंत पंचेचाळीस आठशे पर्यंत जरी आलं होतं तर डेफिनेटली काय झालं बघा, इथे सुद्धा तुम्हाला एक चांगली इनडिसिजन बघायला मिळेल. मार्केट एक टिकून खेचून वरती दिसते उचललेलं आहे, एक स्विंग आहे. जवळपास इथे बघा लोअर एक जवळपास हायर लो बनतोय, त्याच्यानंतर मार्केट बघा इथे सुद्धा ह्याच लाईनच्या आतमध्ये, त्यामुळे ही लेवल किती महत्वाची आपल्याला बघा. उडी मारा थेट तीस मिनिटावरती, तीस मिनिटावरती आल्यानंतर आपल्याला क्लिअरली बघायला मिळते की ज्या आपण लेवल्स काढल्या होत्या आवरली होती त्या आता परफेक्ट बघायला मिळतात. पण त्यात अजून एक महत्वाची गोष्ट ऍड करतो, इथून जे मार्केट खाली आलं होतं ही एक लेवल महत्वाची अजून एक बघायला मिळते, कशावरती, तीस मिनिटावरती, हे लक्षात घ्या. आणि आवरलीवरती सॉरी तीस मिनिटावरती बघितलं आलं होती ही सुद्धा लेवल एक एक महत्वाची बघायला मिळते. जवळपास का ही दोन रक्षक लेवल्स आपल्याला बघायला मिळतात.
चला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आता बघा, इतक्या क्लिअर कट एक गोष्ट तुम्हाला सांगतोय, काय टॉप टू बॉटम कसं अनालिसिस करतात मार्केटचं ते लक्षात घ्या. ठीक आहे, इथे बघा, इथून मार्केट जे इथून खाली येतं, सेलिंग मध्ये येतं. हे बघा, इथपर्यंत जे मार्केट आलं, इथून बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न करतोय, इथून बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे इथे बघा, इथे आल्यानंतर ही एक लेवल महत्वाची आपल्याला बघायला मिळते. थोडाफार करूया. आणि त्याच्यानंतर बघा, इथून मार्केट आल्यानंतर ही एक लेवल आपल्याला एक इथून अशी बघायला मिळते. त्यानंतर इथून वरच्या दिशेने जाताना छोटे छोटे टार्गेट्स आपण सेट करू शकतो. हे बघा, या रेंजच्या आसपास इथे कुठे बघायला मिळते का, इथे बघायला मिळते बघा. इथून वरच्या दिशेने आसपास जाताना बघा, याच्या लेवलच्या आसपास बघा, अं, या रेंजच्या आसपास कुठे बघायला मिळते लेवल बघा, इथे हीच लेवल बघायला मिळते. परफेक्ट लेवल झालं. काय म्हणतोय मी, परफेक्ट लेवल झालं. आ, आपला सेटअप बरोबर झाल्यानंतर काय करायचंय बघा, अनालिसिस करण्या करण्याचे खूप प्रकार असतात. याच्यावर आपण काय केलं बघा, ही जी अनालिसिस आपण जे करतोय याच्यावर आपण एक इंडिकेटर वापरतोय टेक्निकल. त्याचबरोबर आपण टेक्निकल इंडिकेटर वापरता वापरता बाकीच्या गोष्टी सुद्धा ऍड करण्याचा प्रयत्न करतो. फॉर एक्झाम्पल कोणत्या गोष्टी ऍड केल्या, प्राइस ऍक्शन, त्याचबरोबर सायकोलॉजी सुद्धा बघतोय की मार्केटमध्ये ट्रेड कसा होतो. एका दृष्टिकोनातून मार्केटमध्ये ट्रेड करणं कधीच करायचं नसतं, हे मित्रांनो लक्षात असू. ठीक आहे, आता तुम्ही मला सांगा, इथून हा बाउन्स बॅक झाला, याच्या पाठचं कारण काय? याच्या पाठचं कारण पाटे ह्याच रेंजच्या आसपास ह्या बाउन्स बॅक झाला होता. परत इथे मग जवळपास काय एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला बघायला मिळते, थोडाफार लॉंग टर्म व्ह्यू मध्ये हा हायर लोज बनतात मार्केटमध्ये. म्हणजे जवळपास काय हायर लोज आणि हायर हायज आणि हायर लोज आणि हायर हायज मार्केटमध्ये कधी बनतात, जेव्हा मार्केट कशामध्ये असतं, हे आता एक अपट्रेंड मध्ये मार्केट आहे, क्लिअर कट आहे. ठीक आहे, मग त्या लेवलला मग जवळपास काय ह्या ट्रेंड लाईनला अनुसरून मग जवळपास कोणती ट्रेंड लाईन आपण काढू शकतो, जर लॉंग टर्मची ट्रेंड लाईन काढायची झाली तर ट्रेंड लाईन आपण अशी काढू शकतो. ती ह्या ट्रेंड लाईनला अनुसरून मार्केट जे आहे एक जवळपास रिॲक्ट करते, हे लक्षात असू. जर सेलिंग झाली आणि जर ही ट्रेंड लाईन जी आपण काढली होती तर तुटली तर मार्केटमध्ये सेलिंग तुम्हाला जबरदस्त बघायला मिळू शकते, जवळपास की अजून चांगले ट्रेड्स आपण काढू शकतो, लक्षात. आता होल्ड करते ह्या रेंजच्या आसपास, ऑल टाइम हाय कुठे बनवला होता ह्या रेंजच्या आसपास, मग परत ऑल टाइम हायच्या आसपास मार्केट जाऊ शकतो का, तो एका टूलने आपण बघू शकतो, ती म्हणजे फिबोनाची रिट्रेसमेंट. कोणती? फिबोनाची रिट्रेसमेंट, फिब रिट्रेसमेंट आपण म्हणतो. या टॉप टू बॉटम बघा मार्केट काय सांगतं. आता इथे एकदम रिजेक्शन का घेतंय, याच्या पाठचं कारण ही झिरो पॉईंट फाय पर्सेंटची लेवल आहे, ह्याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे. सत्तेचाळीस हजारच्या गाडीवरती का होल्ड करणं गरजेचं आहे, इथे सुद्धा समस्या आहे. झिरो पॉईंट जवळपास काय ह्या सेलिंग जे आले, सेलिंग जी आलेली आहे ही आहे ही बाईंग नाही, हा पुलबॅक आहे. आता हा पुलबॅक किती आहे हे कितपत, जर बाईंग घ्यायची असेल सत्तेचाळीस हजारच्या वरती होल्ड करून मार्केट डेफिनेटली सत्तेचाळीस दोनशे सत्तेचाळीस तीनशे लेवल तोडून ज्या वर जाईल, म्हणजे अर्ध्यापेक्षा जेव्हा ते वरच्या दिशेने जाईल ते आपण म्हणू शकतो हा आता जेन्युअन बाईंग स्टार्ट होते. आता इथून आता मुवमेंट आपल्याला अजून चांगली बघायला मिळू शकते, हे आपल्याला क्लिअर बघायला मिळतं कशामध्ये, निफ्टी बँकमध्ये, हे लक्षात.
आलं का टेक्निकली पूर्ण बघून मार्केटचा अनालिसिस. आता बघा रेंज तीच आहे, मग जवळपास मार्केट सेहेचाळीस आठशे ते सत्तेचाळीस हजार या रेंजमध्ये ओपन झालं तर ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे. गॅप ओपन झालं सत्तेचाळीस हजारच्या वरती तर बिंदास बाय करा, टिकलं तर सत्तेचाळीस शंभर सत्तेचाळीस दोनशे आरामात टार्गेट पहिलं बुक करण्याचा प्रयत्न करा. इथून मार्केट खाली आलं एक सेहेचाळीस आठशेच्या खाली मार्केट होल्ड करत असेल बिंदास पुट बाय करा, पण फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या तोडून जर खाली जात असेल तर बिंदास अग्रेसिव्ह एक सेल करू शकता. सेहेचाळीस सातशे सेहेचाळीस सहाशे टार्गेट, आणि ह्याच्या खाली मार्केट टिकलं तर अजून मोमेंटम तुम्हाला बघायला मिळू शकतो. थोडक्यात काय, ही जी गॅप आहे हा गॅप भरण्यासाठी मार्केट खाली येऊ शकतो. त्यामुळे हा गॅप सुद्धा जो आहे एक चांगलं काय एक रिजेक्शन सॉरी एक चांगलं सपोर्टचं काम करताना इथे बघायला मिळतं, हे लक्षात असू. ठीक आहे, समजलंय का अनालिसिस निफ्टी बँकचं? निफ्टीचं आपण थोडक्यात बघितलं, बँक निफ्टी डिटेल केलंय, काय बघतोय डिटेल केलंय, त्यासाठी लाईक करायला विसरू नका, खरंच लाईक करा. ठीक आहे, तिथून आपण थेट जातोय. ठीक आहे, आता मेन कोर्सच्या इन्फॉर्मेशनसाठी मार्केट मराठीचा मित्रांनो सगळ्यात पॉवरफुल मेन कोर्स आपला चालू आहे. होळीची डेफिनेटली एक ऑफर आहे आणि त्याआधी सर्व सदस्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि मार्केट मराठीच्या पूर्ण परिवाराकडून. ठीक आहे, मेन कोर्स पंधरा हजार आपली प्राइस आहे. ठीक आहे, आणि ह्या कोर्समध्ये काय काय शिकायला मिळते, जवळपास जर तुम्ही बघायचं म्हटलं तर ह्या कोर्समध्ये तुम्हाला एक मार्केट जो आहे पूर्ण A to Z detail stock market तुम्हाला शिकायला मिळते, इथे लक्षात घ्या. ठीक आहे, पंधरा हजार फी आहे. हा नंबर जो आहे याच्यावरती व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुमची सीट लवकरात लवकर बुक करा. ठीक आहे, चौदा मार्च पासून आपले ऍडमिशन स्टार्ट झालेले आहेत, हे लक्षात घ्या. एक्स्ट्रा पंधराशेचा आपण डिस्काउंट देतो होळीसाठी, फी आपली फक्त तेरा चारशे नव्याण्णव असणार आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो माझ्या मते आणि हा जो कोर्स आहे हा ऑनलाईन आहे, दोन महिन्याची बॅच आहे. मी दोन महिन्याची म्हणतोय पण ही आपली तीन चार महिने जातेच जाते, हे लक्षात घ्या. फुल टाइम सपोर्ट आपण देतो, म्हणजे म्हणजे जवळपास काय one time fee and life time जवळपास तुम्हाला पूर्ण स्टडी आहे, अभ्यास आहे. पुढच्या बॅचेस मध्ये सुद्धा तुम्हाला रोल करून घेतलं जाणार आहे. तुम्ही लवकर लवकरात लवकर तुमच्या सीट बुक करा आणि लाईफ टाइम सपोर्ट, कोर्स संपल्यावर तुमचं कनेक्शन तुटतं असं काही नाही, एक्स्ट्रा पैसे काही भरायची गरज नाही, त्याच्यामध्येच सगळ्या गोष्टी होणार आहेत. रेकॉर्डेड लेक्चर्स महत्वाची गोष्ट, लेक्चर्स तुमच्या पाठी नेहमी असणार आहेत, पूर्ण सेशन्स तुमच्याकडे असणार आहेत. ठीक आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत असणार आहेत, तर तुमच्या रेकॉर्डेडच्या रेकॉर्डेड स्वरूपात असणार आहे, ते लक्षात घ्या. बेसिक टू ऍडव्हान्स लर्निंग असणार आहे, खरोखर तुम्ही जॉईन करा. आणि मेन म्हणजे गॅरंटीड इन्कमची येतोय की जवळपास तुम्ही मार्केटमध्ये येऊन इंट्राडे का असेना, स्विंग का असेना, तुम्ही व्यवस्थितरित्या स्वतःहून मार्केटमध्ये स्वतःचे डिसिजन्स घेऊ शकता, ते विदाउट एनी जवळपास क्वेश्चन्स, हे लक्षात घ्या, विदाउट एनी क्वेरीज. एवढ्या लेवलला तुम्ही आपण आपण तुम्हाला इथे उभं करतो. सो लवकरात लवकर जी आहे तुम्ही सीट बुक करू शकता आपल्या मेन कोर्ससाठी. ठीक आहे, त्यानंतर आपण जातोय पुढे. ठीक आहे, काही stocks L I C housing finance, H U L, Naam India, Deepak Nitrite, एक बर्जर पेंट्स. चला आपण इथून थेट इथे जाऊया. आता इथे म्हटलं तर लक्षात घ्या, पहिला जो आहे तो L I C, L I सीचा जर विचार केला, ठीक आहे, L I C housing finance आहे.
Just a second. हा बघा, L I C housing finance. हा ह्या स्टॉकचा विचार केला तर बघा फिफ्टी मुव्हिंग एव्हरेज किती मस्तपैकी बघायचं, रिजेक्शन मार्केट खाली आलं, या रेंजच्या आसपास सपोर्ट घेतला आणि त्याच्यानंतर मार्केट हे बाउन्स बॅक झालं. ठीक आहे, आता डेलीवरती आल्यानंतर आपल्याला एवढं समजतं ह्या सेलिंग नंतर हा जवळपास हा पुल बॅक आहे, लक्षात घ्या. इथे सुद्धा आपण तोच टूल वापरू शकतो, फिब रिट्रेसमेंट क्लिअर कट बघायला मिळते, मार्केटमध्ये थोडाफार स्कोप आहे. जवळपास काय, जवळपास बाईंगची रेंज म्हणजे जवळपास पुल बॅकचे लेवल जर म्हटलं पुल बॅक मध्ये सुद्धा आपण चांगला ट्रेड घेऊ शकतो, हे लक्षात घ्या. सो लेवल ही आहे, ह्याच्यावरती कुठेतरी मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे. सहाशेच्या वरती हा स्टॉक टिकत असेल बिंदास बाय करा, एक चांगली मुवमेंट तुम्हाला वरच्या या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. त्याचबरोबर एच यू एल, ठीक आहे, हिंदुस्तान युनिलिव्हरचा जर विचार करत असता, just a second, okay, H U L हा स्टॉक सुद्धा बेस्ट आहे खूप, आणि मेन म्हणजे इन्व्हेस्टेड इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट करायची असेल वन ऑफ the best stock आहे इन्व्हेस्टमेंटसाठीचा, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, थोडाफार पुलबॅक मध्ये बघायला मिळतोय, बाईंग रेंज जी आहे या स्टॉकची आणि ब्रेकआउट रेंजला आहे बावीस हजार अडुसष्ट सॉरी दोन हजार दोनशे अडुसष्ट पॉईंट सत्तरच्या वरती बाय करा स्टॉक, चांगली खालच्या ह्याच्यात सुद्धा एक चांगली पॉझिटिव्हिटी गोष्ट आहे बघायला मिळते. सेलिंग इथे जवळी झाली, त्याच्यानंतर बघा थोडाफार बाहेर चालतं आणि चांगला एक पॉझिटिव्ह पॅटर्न बॉटमला बघायला मिळतोय. पॉझिटिव्ह पॅटर्न जेव्हा बॉटमला बघायला मिळतो तेव्हा बिंदास तो पॅटर्न तुटल्यानंतर बिंदास बाय करू शकता, आणि निगेटिव्ह पॅटर्न जेव्हा टॉपला बनतो ना तर तिथे बिंदास त्याच्या खाली सेल करू शकता, हे लक्षात एक चांगली गोष्ट असते. ठीक आहे, आपल्या तिथीप्रमाणे असं म्हणू शकतो मार्केटच्या. त्याच्यानंतर निपॉन इंडिया, जवळपास हा सुद्धा एक चांगला स्टॉक आहे. जस्ट अ सेकंड, ठीक आहे, निपॉन इंडिया, ओके, सेलिंग नंतर हा इथे इनडिसिजन झालाय, सेलिंग नंतर हा इथं इनडिसिजन झाला, हे लक्षात घ्या. सो ही कॅन्डल महत्वाची आहे, या कॅन्डलचा जवळपास चारशे पंचावन्न पॉईंट पस्तीसच्या वरती टिकला तर बिंदास बाय करा, आणि डेफिनेटली चारशे चव्वेचाळीस पॉईंट नव्वदच्या खाली टिकला तर सेल करा, असा विषय करा. इनडिसिजन जवळपास स्टॉक आहे, सेलिंग नंतर थोडाफार हा होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय, लक्षात घ्या. लो तुटल्यावरती आपण म्हणू शकतो सेलिंग परत एकदा स्टार्ट झाली, मग लो पर्यंत घ्या, अग्रेसिव्ह सेलिंग करायची चारशे तीसच्याच खाली करू शकता. पण बाईंगच्या केसात जर गॅप ओपन झालं तर ही जी आधीची कॅन्डल आहे चारशे एकसष्टच्या वर जवळपास हिचा हाय तुटला तर तुम्ही एक बाय करायचा प्रयत्न करू शकता, गॅप अप होऊन ह्या रेंजच्या वरती टिकलं तर, हे लक्षात असू द्या, इंट्राडे साठीच सांगतोय. त्याचबरोबर दीपक अं, दीपक नायट्रेट ऍक्च्युली हा सुद्धा चांगला स्टॉक आहे, पण इथे सुद्धा कसं आलंय बघा, काय झालंय बघा, जर मार्केटचा जर तुम्ही विचार केला, हा एक हाय आहे, हा आहे, हायच्या आतमध्ये हाय, लोअर हाईज बनतात, हे लक्षात घ्या. आता हा लो तुटल्यानंतर तुम्ही ह्याच्या खाली सेल करू शकता का? Honestly yes. So sell कुठे करू, आणि इनडिसिजन झालं त्याच्यामुळे मी सेलिंगचा विषय म्हणतोय, दोन हजार एकशे पन्नास रुपये खाली टिकलं तर सेल करा, पण जर लेवल टिकली आणि डेफिनेटली बाईंगचा विषय असेल तर, आणि जर फिफ्टी एम एच्या आसपास किंवा ह्या रेंजच्या आसपास जात असेल तर डेफिनेटली दोन हजार एकशे सत्याऐंशीच्या वरती बाय करू शकता. टार्गेट तुम्ही दोन हजार दोनशे सव्वीस पर्यंत ठेवू शकता इंट्राडे साठी, हे लक्षात घ्या. नाहीतर ह्या रेंजमध्ये टिकला तर हा साईडवेजच राहील, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आपण बघतोय तो म्हणजे कोणता, बर्जर पेंट्स.
ठीक आहे, बर्जर पेंट्स हा सुद्धा one of the best stock आहे. ठीक आहे, सेलिंग नंतर हा डेफिनेटली हा सुद्धा फुल बॅक मध्ये येतो, हे लक्षात घ्या. सो बाय कुठे करू शकतो, पाचशे एकसष्ट वरती टिकला तर बाय करा, बिंदास वरच्या टार्गेट घ्या, जवळपास पाचशे सत्तर पर्यंत बघायला मिळू शकतो. फुल बॅक मध्ये स्टॉक आहे हे लक्षात असू द्या. सो जवळपास या सेल नंतर हा थोडाफार डाऊन ट्रेंड नंतर जवळपास जर टिकला तर मुवमेंट तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. सो एक जवळपास चांगली बघायला आपल्याला मुवमेंट मिळू शकते. इथून परत आपल्या स्लाइड वरती इथे बघा. त्यानंतर आपला सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपला channel like comment share channel subscribe करा. मार्केट मराठीचा आपल्याला one of the best channel तुम्ही म्हणू शकता मराठी माणसांसाठी. ठीक आहे, खूप कमी सबस्क्रायबर आहेत आणि शिकण्यासाठीचे हजारच्या पेक्षा जास्त व्हिडिओज आहे, एक हजारपेक्षा जास्त व्हिडिओज. महत्वाची गोष्ट सांगतोय, जा तुम्ही प्लेलिस्टमध्ये पूर्ण शिका, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या मते मित्रांनो सर्वांना परत एकदा होळीच्या हार्दिक शुभेच्छा. देव तुमची सगळ्या इच्छा पूर्ण करून देत. मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा, ट्रेड करा व्यवस्थितरित्या. ठीक आहे, इथे तुमच्या मित्रांनो रिझल्ट घेतोय मित्रांनो. धन्यवाद.